तर जय श्रीराम मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आता माझा व्हिडिओ बघता म्हणाल तर मजेतच असाल. मी तुमच्या सर्वांचा लाडका MH 16 rider. तुम्ही म्हणाल आज आपला आवाज असा कसला काय? कारण ह्या वेलचा ब्लॉग जरा हटके होणार आहे. तर आपण जाणार आहोत ह्या वेळेस पाथर्डीवरून डायरेक्ट पुण्याला. तेथे मी तुम्हाला दाखवणार आहे रांजणगाव गणपती, दगडूशेठ हलवाई गणपती. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खूप जण मला कमेंटमध्ये विचारतात, दादा तुम्ही गाडी कुठे मॉडिफाय केली? तर आज मी तुम्हाला तेही दाखवणार आहे. म्हणून आपला ब्लॉग खूपच इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा.
श्रीराम मित्रांनो, आपण चाललो पुण्याला. आपण गणपती बसल्यापासून आहे ना चाललो होतं जायचं जायचं जायचं, पण आता तो दिवस भेटला आपल्याला जायला. टाइम सगळे फ्रीमध्ये येते. ऋषी गाडी चालवतोय आता, झोप भरपूर आहे पण चालवतोय गाडी. आणि संकेत भाऊ आपला यो KB photography. चला मग.
पुरानी यादें ताजा करेंगे जब शो बनाने वाले चूतिया थे और हम भी। तो आओ यार शुरू करते हैं बिना किसी डेडिकेशन के।
मित्रांनो, आपण रात्रीचे 3 वाजता निघलो होतो. आपला प्रवास खूपच मोठा आणि भारी होणार आहे, तर चला एन्जॉय करूयात.
गरिबांचं हे खातो म्हणलं, ओय, कोण जागणार आहे?
मग उबराज म्हणले काहीच कळलं नाही हो, माणूस कुठून कसा आणि काय, कोणी केस उचलेली नाही, केस उचलेली नाही.
काहीच कळलं नाही, काहीच कळून दिलं नाही.
एवढं कमी दिवसात काय
अरे याच्यातले संपत्ती वाल्मिक कराडचे.
चालू करतो. सांगायचं म्हणले लई होत रे मग प्रत्येक स्पीड ब्रेकरला
हा नाही नाही, हे मोठं लेट
सगळं घेत.
डॅनचिकडे डन
नाही त्या गद्दा गद्दा
का ते गादा नांग गादा नांग भारी हा
पुढे चालू आहे ना
का हे.
होणार देऊ जो टाकिंग तुला सांगतो भाई, ते माणूस बघ काय विषय आहे त्याचा.
ते गांधीजी सारखं, गांधी समोर समोर मारलो.
नथुराम गोडसे, नथुराम गोडसे.
नाथराम गोडसे भाई त्याचं खरंच नाव आवडत बा आपल्याला इच्छा ना कुठं.
अजून नाव निघत नाही का?
ओके ना रे, आवाज कर कळून तुला भेट मग कसं आहे छान.
गती हे तेरे देवन कहे बोलता है अंग तेरे संग में, अंग तेरे संग में, संग तेरी है, तेरे रंग में, अंग तेरी रूप में, धूप तेरी सब में, रंग तेरी कहे कहे पाच सजना.
मित्रांनो, आम्ही एकदम रिलॅक्स होऊन चाललो होतो, पण आम्हाला माहिती नव्हतं की पुढे एवढा मोठा ट्रॅफिक लागणार. ट्रॅफिक खूपच मोठा होता. अर्ध्या तासाच्या ट्रॅफिक नंतर आपण ट्रॅफिकमधून बाहेर निघालो, पण यानंतर सगळ्यांची अवस्था खूपच वाईट झालेली होती.
आणि मेंबर काय बघितला का आता? अरे त्यांची गाडी केव्हा बसेल म्हणते तर नाव काय बघितलं का?
नाव काय आहे?
नाव काय याच्यामुळे कुठं आणत नाही मी यांना एकेबीला.
ब्लूटूथचं नाव काय? ब्लूटूथचं, हा, ब्लूटूथ नाव काय?
हे बी नाही देत नाव पाहिजे.
ए अरे सांगा लवकर नाव काय?
ही संख्या तुम्हाला तर माहितीच असेल.
तर बघितलं असं तर
हॅलो मित्रांनो.
बाकी स्टिकर्स बघितले बघितलं लक्षात आलं, मानव रोड पाथर्डी.
आमच्या गप्पा चालल्या होत्या, पण गप्पा मारत मारत कधी रांजणगाव गणपतीला आलो कळालंच नाही.
आम्ही उभे वर दरवाजे मेंबर काही दिलं तरी मेंबर लगेच काय म्हणतात बघा.
बसू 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 बसू.
उठलो आम्ही, आलो तोवर तिथे लोक उघडेच होते, म्हणजे उठलेच होते बुवा तेवढ्यात. आम्ही तिथं आलो, इथं बघितलं सगळं मंदिर आहे, इकडं मंदिर आहे सरळ, इकडं मंदिर आहे सरळ पुढं वरती मंदिर वर चालल्या नाही रे मेंबर
हा, या बा यांची शुभ सकाळ झालेली. काही करू शकतो. गारच लागत राव सकाळ सकाळ. सुरू करते. अरे गार कमून नाही लागत आपल्याला? का 11च्या आतमध्ये उठायची सवयच नाहीये. गार नाही लागत तर काय उठत? ऊन पडल्यावर माणूस.
ते उठत पण जिमला जायला, जिमला जायला उठत नाही.
याला माहिती, आपल्याला काय माहिती?
आज गार लागत रे. दुकान उघडले पण नव्हते हो. एवढे एक दुकान उघडले, एवढे झाले. आम्ही आलो दर्शनाला. महागणपती मंदिराकडे जाण्याचा मार्ग. हॉक हॉक मेंबर, हॉक मेंबर सकाळ सकाळ भेटला. हॉक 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 किरणकडे चालला. किरण कसं करतोय बघा. हॉक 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 किरण
टपा मेंबर मेंबर
मेंबर. भावाने भावाला ओळखीलं.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
करतोय बघ किरणला.
कशाला पंगा घे आमचं सगळं.
हे नव्हतं छापलं कोरडं.
कधी आपल्याला ओरड
हे संध्याकाळी छापलेलं आहे वाटतं.
हो का?
हा.
हाय म्हणलं.
कधी कालच बघितलं होतं ना तुम्ही इथं?
हा.
नेक्स्ट टाइम
कालच आलते याच्या संगचे म्हणजे आपसातले माणसं लावून.
हम्म. मंदिर उघडलंच होतं तेवढं ते नारळ फिरळ सगळं घेतलं.
10 रुपये दे, घे घे, घे, घे.
चला.
भाऊचा मोबाईल कोणाकडे? फुलच देणार होतो फक्त.
जाऊ दे आता, तुमचं पहिले भवानी नाही म्हणून नका.
हा, कुठे आहे?
नाही ठीक.
हे काय नारळ करा, एवढे काय घाई नाही. हे घ्या 10 रुपये.
मारा बरोबर स्कॅन मारा. हॉक स्कॅन देतो, स्कॅन मारून टाका पब्लिक. बेल आयकॉन क्लिक करून.
मांजर मांजर खाली मांजर घे.
ओके मांजरी. चला एंट्री.
एंट्री आहे म्हणून.
झाला आणि आता आपण चाललो आपल्या गाडीकडे. आता आपण जाणार पुढं दगडूशेठला.
कोणाकडे? शेटकडे. दर्शनाला लोक
लोक चाललेले दर्शनाला.
मेंबर.
Stranded in the open, dried out tears of sorrow, lacking all emotion.
ते आता आता किती क्रेज आलाय, पहिले कोणी विचार ना.
मध्ये गेला होता.
मित्रांनो, आपण निघालो होतो पुढे, पण त्याबरोबरच बाहेर पाऊस देखील चालू होता. मित्रांनो, सकाळचे 8 वाजले होते आणि सगळ्यांना खूपच जास्त भूक लागलेली होती. मग आम्ही थांबलो नाश्ता करायला.
चिंग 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 चिंग. गोळा तुमच्या घरी बनवू शकता. काय विषय त्याचा?
मित्रांनो, काय सांगा तुम्हाला, इथलं बघून आम्हाला हैराण चक्कीत झालो आम्ही. काय क्वालिटी बघा, कांदा मिरची
शिकला बाबूच बर का, शिकला
तसे
बघा हे.
शिकला.
आपल्या नगरात येत नाहीत ना.
हा, नगरात काही देतच नाही असलं काय. आणि एवढं बघून आहे ना आम्हाला.
राधा पाटील म्हणजे सकाळी फोन करते.
बघा.
आपण जाऊन निघलो तोपर्यंत बापू व्हिडिओ बनत होतो.
आता नाश्ता आलेला आहे. नाश्ता कसा वाटला तुम्हाला पोरांना?
एकदम क्वालिटी.
नाश्ता झाल्यानंतर आम्ही निघालो होतो गाडी नीट करायला.
मागे वा. ते स्कूटी ना. चल ए, चल. हे कोण आहे?
Stranded in the open, dried out tears of sorrow, lacking all emotion, staring down the barrel, waiting for the final gates to open to a new tomorrow, moving with the motion.
मित्रांनो, आपण मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो तो जो आपल्याला गे फास्ट ज्याला आपल्याला बघायचं होतं
बेडी पेत चाललाय.
ते बघा मित्रांनो, आता त्यांनी सिगरेट खाली ठेवून दिलेलं आहे. मित्रांनो, बघा बघा, बघू शकता तुम्ही, ते एक हातात सिगरेट धरलेलं आहे, एक हातात. बघा बघा मित्रांनो, कसं.
बघा बघा बघा
बघा, ओके.
डायलॉग आहे, कहा बिझी था.
इकडं राईटला सिग्नल तुटलेला आहे आणि आम्ही आता सिग्नल आमच्या एक तासासाठी सिग्नल लागलेला आहे मित्रांनो.
पोलीस आहे मग ते, पोलीस आहे.
कुठे?
कुठे? पोलीस नाही, रेग्युलर पोलीस दिसते पोलीस. मी सांगतो ना तुला.
ते बघा, साहेब तिथेच येतं. साहेब, फायरिंग होण्याची शक्यता आहे आणि फायरिंग आम्ही काही होऊन देणार नाही. तर हे बघा, इथं आपल्या ताई आहेत ना, रिक्षा चालू राहिल्यात. हे याच्यामुळे काही दिसत नाही राहील.
बाहेरून पुसू का?
हा, थांब दे. महेश दादाने इथं सगळा खूप मोठा सुपडा साफ करून टाकलेला आहे.
सुपडा साफ केलाय.
काहीच नाही, बघायसारखंच नाही ठेवलं काही इथं.
इथं पुढच्या बघ.
हे बघा, हे बघा खुर्च्या.
माग वस्ती.
हे बघा, इकडे काहीच नाही ठेवलं.
काय बिल्डिंग आहे?
मित्रांनो, दिंड विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
येटाला, येटाला.
तर मित्रांनो, बघा ती जागा ज्याची तुम्ही वाट बघत होता.
मित्रांनो, आपण आलोय जिथं गाडी आपल्याला नीट करायची तिथं आणि आपल्या मित्राची गाडी पण तिथंच उभा आहे. हे बघा, आपल्या मित्राची गाडी पण तिथं चालली आहे. काय कामाला आली मला माहित नाही, आता फोन लावून विचारतो त्याला काय कामाला आली. आणि चला मित्रांनो, हे लाव रे गाडी आपली नेऊन. हे बघा मित्रांनो, आपण आलेलो आहे इथं. हे बघा, जिया भाई ते आणि हे बघा, हे सकाळ सकाळ लवकरच उठत आहेत.
हे बघा, इथं गाडी आणलेली आपण नीट करायला. आता थोडासा प्रॉब्लेम आहे, आता एक 5 मिनिटात करून देते, 5 मिनिटात नाही.
मित्रांनो, आता आपण निघालो होतो नेक्स्ट लोकेशनवर, म्हणजेच दगडूशेठ हलवाई गणपती. पाहण्यासाठी पुण्यातील मोठ्या मोठ्या बिल्डिंग बघत आम्ही चाललो होतो. सगळे खूपच आनंदी होते. प्रवासाचा आनंद घेत घेत आम्ही पोहोचलो होतो आपल्या लोकेशनवर. तर चला मग तुम्हाला दाखवतो दगडूशेठ हलवाई गणपती.
पट्टा करून आता चाललेलो आहे इथं. हे काय ते, हे संकेत भाऊ आणि हे आहेत आमचे मित्र भांजे दत्ता भाऊ. आणि यांनी आम्हाला आता पुणे दाखवणार आहे. कसं कसं दाखवणार त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते दाखवते.
आपण आलो शनिवार वाड्यात म्हणा.
नाही, आपण करू ना ते नंतर होय.
मेंबर तसं म्हणता म्हणता सांगे काय
सुजितचं सगळं अनफॉलो करून टाकलं मला.
आम्ही घेतलंय खायला. हे सगळं झालं. हे सगळं झाल्याच नंतर आम्ही निघलो आम्ही. हे बॅनर बघा लागलेले इथं. हे सुजित भाऊ इथं चाललेले. किरण किरण किरण.
नाव ब्रेक मारून नाव.
मग काय मित्रांनो, आपण दर्शन वगैरे घेतलं आणि निघालो आता घरी. मित्रांनो, तुम्हाला ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर भेटूयात मित्रांनो पुढच्या ब्लॉगमध्ये नवीन लोकेशनवर नवीन कहाणीसोबत आणि असेच मजेदार ब्लॉगसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर जय श्रीराम मित्रांनो, बाय बाय.